अल्पवयीन मुलीच्या खून प्रकरणी सासपडे ग्रामस्थ संतप्त, तर आरोपीच्या घरावर हल्ला करून धिंगाणा करून उचकटले पत्रे. 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा खून करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा करा अशी ग्रामस्थांची संतप्त मागणी. सासपडे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सासपडे गावात एका अल्पवयीन युवतीच्या खुनानंतर संतप्त ग्रामस्थांनी संशयित आरोपीच्या घरावर हल्ला चढवला, तर घरावर धिंगाणा घालून घरावरचे पत्रे उचकटण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखरच इथं असं म्हटलं जात आहे की संयमाचा पारा सुटला, घरावरचा पत्राच उचकटला आणि खरोखर अख्खा सासपडे गावचा समाज पेटून उठला. राहुल यादव असे या प्रकरणातील संशयित आरोपीचे नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून सध्या गावात तणावाचे वातावरण पसरले असून पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. आणि ग्रामस्थांचा संताप इतका प्रचंड होता की त्यांनी आरोपीच्या घरावरील पत्रे उचकटून फेकून दिले. काल दुपारच्या सुमारास सासपडे येथील 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा राहत्या घरातच खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. सदैव पोलीस शाखा सतर्क असतेच आणि या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपीला काही तासातच ताब्यात घेतले आहे आणि गावात अजूनही मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून स्थानिकांकडून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली जात आहे. आणि संपूर्ण भागातून, संपूर्ण गावातून, खेड्यातून सोशल मीडियावर आर्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. परंतु इथं हा मोठा प्रश्न सतावत आहे की भावपूर्ण श्रद्धांजली म्हणण्यापेक्षा जो नराधम आहे त्यालाच भावपूर्ण श्रद्धांजली का मिळत नाही, हाही देखील संतप्त आवाज नागरिकांमधून सोशल मीडियावर येताना दिसत आहे. सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, सासपडे, सातारा.